तुमच्या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये काय गोंधळ झालेला आहे हॉल तिकीट संदर्भात, तर काही काही उमेदवारांचे मित्रांनो एकाच दिवशी आलेले आहेत, SRPFचे पण आणि शिपाईचे पण. तर काय आहे संपूर्ण माहिती बघा, एका विद्यार्थ्याचं काय झालेलं आहे, तर पूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता, तर गोंदिया SRPF बघा इथं मित्रांनो त्यांनी दिलेलं आहे, गोंदिया SRPF गट क्रमांक 15 शारीरिक मोजमाप तारीख बदलून मिळण्यासंदर्भात. बघू शकता इथं एक उमेदवाराने रिक्वेस्ट केलेली आहे, विनंती केलेली आहे. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस विभाग महाराष्ट्र राज्य, मी अजय हरिदास गवळी, राहणार तोरणवाडा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा येथे राहत असून पोलीस भरतीची तयारी करत आहे. माझा उमेदवार बघा, माझा उमेदवार अर्ज क्रमांक बघू शकता इथं 110136, बघू शकता 001893, बुलढाणा जिल्हा पोलीस भरती येथे माझी मैदानी चाचणी बघू शकता 21 जून त्यांनी दिलेली आहे, 21 जून 2024 रोजी आयोजित आहे. परंतु लगेच दुसऱ्या दिवशी माझी मैदानी चाचणी गोंदिया SRPF गट क्रमांक 15 येथे 22 जूनला 2024 रोजी आयोजित आहे. उमेदवार अर्ज क्रमांक इथं बघू शकता 110 46 000 इथं बघू शकता 44 13. तरी बुलढाणा ते गोंदिया हे अंतर जास्त असल्यामुळे मला तिथे वेळेत पोहोचणं शक्य नाही आहे. म्हणजे बघू शकता पहिल्या दिवशी झालं तर लगेच टाईम पण नाही दिलेला आहे, तर दुसऱ्या दिवशी लगेच ग्राउंड, मग त्याला एवढ्या दूर कसं काय पोहोचता येणार आहे, अशी नम्र विनंती करत आहे तो उमेदवार. तर तारीख बदलून देण्यात यावी ही नम्र विनंती होत आहे, बघू शकता. तर बघा मित्रांनो, तर मित्रांनो बघा, ज्यांना पण असे प्रॉब्लेम आलेले आहेत हॉल तिकीट संदर्भात, मेल काही आलेला आहे, मेसेज आलेले आहेत, तर त्या उमेदवारांनी एक करा की महा ITला मेल तुम्ही करा, महा IT या संकेतस्थळावर तुम्ही मेल करा मित्रांनो, आणि त्यांना रिक्वेस्ट करा की आम्हाला हे हॉल तिकीट संदर्भात ही माहिती बदलून द्या किंवा आम्हाला दुसरी तारीख चेंज करून द्या. ठीक आहे. त्यामुळे असे उमेदवारांनी जे तुमचे असे असतील मित्रांनो, काही मित्र असतील सर्व, ज्यांना ज्यांना असे प्रॉब्लेम झाले असतील त्यांनी मेल करा महा ITला. आणि मित्रांनो त्याची दखल लवकरात लवकर घ्या. आणि आमची जी शेवटची संधी आहे, काही काही उमेदवारांची आता बघा वयोमर्यादा ओलांडलेली आहे आणि शेवटची संधी आहे, आणि भरपूर ठिकाणी आंदोलन पण चालू आहेत, आंदोलने चालू आहेत की वयोमर्यादा जी आहे ती वयोमर्यादा वाढवून द्यावी. जरांगे पाटील आहेत, भरपूर ठिकाणी असे जे आहेत की आंदोलन चालू आहेत. ही जी भरती आहे पावसाळ्यात न घेता हिवाळ्यात घ्यावी. बघू शकता मित्रांनो, ही सर्व बघा, ही सर्वीकडे अशी मोठी एकदम हे चालू आहे मित्रांनो, आंदोलन चालू आहेत, हे चालू आहेत. त्यामुळे बघा ही जी भरती आहे मैदानी चाचणी पुढे जाण्याचे संकेत पण मित्रांनो असे चालू आहेत, भरपूर ठिकाणी असं होत आहे, निवेदने पाठवत आहेत सर्व विद्यार्थी मिळून की बुवा आमची जी वयोमर्यादा आहे किंवा जे आमचे SBC caste आहे किंवा जे आम्हाला तुम्ही ते तारीख एकच दिलेली आहे ते मित्रांनो थोडी लेट करा किंवा आम्हाला बदलून द्या, चेंज करून द्या आणि उमेदवारांना वयोमर्यादा वाढवून द्या. हे पण मित्रांनो चालू आहे, सर्वीकडे आंदोलने चालू आहेत. नागपूर वगैरे जे आहेत मित्रांनो सर्व ठिकाणी असे भरपूर ठिकाणी 2-4 ठिकाणी आंदोलने चालू आहेत. तर उमेदवार अर्ज करत आहेत, विनंती करत आहेत, पत्रे पाठवत आहेत शासनाला की तुम्ही याच्यावर काहीतरी प्रतिक्रिया करा आणि आमची पोलीस भरतीची आता शेवटची संधी आहे, आम्हाला एक संधी द्या, असे उमेदवार हे करत आहेत मित्रांनो. तर मित्रांनो त्यांना दिलीच गेली पाहिजे, कारण आता शेवटची वय आहे आणि त्यांना वाढवून दिलं पाहिजे अशी विनंती करत आहे. तर मित्रांनो बघा, ज्यांना पण प्रॉब्लेम झालेले असतील, काही प्रॉब्लेम क्रिएट झालेले असतील, त्यांनी असं तुम्हाला जी माहिती सांगितली मी त्याच्यावर तुम्ही पूर्ण हे करा मित्रांनो, 100% तुम्हाला फायदा होईल मित्रांनो. ठीक आहे. तर मित्रांनो पोलीस भरती संदर्भात असे नवनवीन अपडेट ही माहिती तुमच्यापर्यंत मी डेली घेऊन येत असतो, काही ना काही ना होईना नवनवीन माहिती नवनवीन अपडेट तुमच्यासाठी मी रोज घेऊन येत असतो डेली. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघत चला आणि पोलीस भरती संदर्भात नवनवीन माहिती आणि अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तर आणि नवीन असाल प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.